घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती. तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. आई, घर म्हणजे समोर दिसते तेच ना? मग आपण का नाही तिकडे राहत?
हॅलो.
हॅलो रेखाताई, अभिनंदन, तुमची मागणी मान्य झाली आहे.
हां. हां.
प्रधानमंत्री आवास योजनेतून लवकरच तुम्हाला तुमच्या हक्काचं पक्कं घर मिळणार आहे.
हां.
सहा लाख सत्तावीस हजार सहाशे पंच्याण्णव घरकुलांपैकी चार लाख चार हजार पाचशे शहात्तर घरकुलं पूर्ण. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमध्ये अकरा लाख तीस हजार दोनशे बारा घरं पूर्ण.
जिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती.
पंधरा लाख चाळीस हजार कष्टकऱ्यांना घरं प्रदान आणि म्हणून धनुष्यबाण.